जीवन विकास मंडळातर्फे बाल मेळावा साजरा. निर्मळ येथील जीवन विकास मंडळातर्फे 24 एप्रिल 2025 रोजी संध्याकाळी पहिली ते नववीपर्यंतच्या मुलांसाठी बाल मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. वाघोली डेअरी येथे पार पडलेल्या या कार्यक्रमात पंचक्रोशीतील मुलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. जवळपास 450 मुले हजर होती. जीवन विकास मंडळाच्या सन्माननीय ब्रास अंतोन दालमेत शिक्षण निधी विभागातर्फे आयोजित या कार्यक्रमाचे हे तिसरे वर्ष होते. मुलांना मोबाईल आणि टीव्हीपासून दूर राहून आपापसात मिळून मिसळून आपले कलागुण सादर करता यावे यासाठी शिक्षण निधी विभागाद्वारे हा उपक्रम राबविण्यात येत आहे. सदर कार्यक्रमासाठी ज्येष्ठ शिक्षक व व्याख्याते श्री फ्रान्सिस डिमेलो सर हे प्रमुख पाहुणे, तर वेलंकनी माता चर्च मर्देस येथील प्रमुख धर्मगुरू फादर जो डिमेलो हे अध्यक्ष म्हणून लाभले होते. डिमेलो सरांनी मुलांना अनेक सुंदर उदाहरणाद्वारे व अनोख्या गोष्टींद्वारे मार्गदर्शन केले, तर फादरांनी ह्या उपक्रमाबद्दल मंडळाचे कौतुक केले. असे कार्यक्रम नित्यनियमाने होत राहावे व मुलांनीही आपला सहभाग दाखवावा असे मत त्यांनी व्यक्त केले. सुरुवातीला मंडळाचे अध्यक्ष श्री क्रिस्टोफर रिबेलो ह्यांनी दिवंगत पोप फ्रान्सिस व पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या 26 निष्पाप नागरिकांना श्रद्धांजली वाहिली. तदनंतर मान्यवरांची ओळख करून दिली आणि त्यांचे स्वागत केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विभाग प्रमुख श्री लिओ रिबेलो ह्यांनी केले, तर आभार प्रदर्शन कार्यवाह श्री एलायस डियाब्रियो ह्यांनी केले. सदर कार्यक्रमात धर्मगुरुपदाचा रौप्य महोत्सव साजरा केल्याबद्दल फादर जो ह्यांचा तसेच वयाचा अमृत महोत्सव साजरा करत असल्याबद्दल डिमेलो सर ह्यांचा व उत्कृष्ट ग्रंथपाल म्हणून पुरस्कार मिळाल्याबद्दल चेतना पुस्तकालयाच्या कर्मचारी सौ बेलिंडा वाज यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर झालेल्या सांस्कृतिक कार्यक्रमात मुलांचा भरघोस असा सहभाग लागला. 100च्या आसपास मुलांनी निरनिराळ्या नृत्यात, गायनात तसेच वादनात सहभाग घेतला. श्री केविन आल्मेडा यांनी बहारदार असे सूत्रसंचालन केले.
प्रिय मुलांनो, खरोखर तुम्ही भाग्यवान आहात.
जर 25 वर्षा अगोदरचा काळ बघितला तर असं नव्हतं. तुम्हाला शाळेत शिक्षण मिळत आहे, पण त्या व्यतिरिक्त तुम्हाला जे कलागुण आहेत त्यासाठी ही शाळा आहे आणि तुम्ही खूप भाग्यवान आहात त्यासाठी सांगत आहे. तर तुमच्यामध्ये जे कला आहे ती अवगत करण्यासाठी, पुढे वाढवण्यासाठी, त्याला प्रोत्साहन देण्यासाठी आजचा हा मेळावा आहे. म्हणून सुरुवातीलाच जीवन विकास मंडळाचं आणि शिक्षण निधीद्वारे जे जे लोक पुढे आले त्यांचं विशेष कौतुक करत आहे.
बिलो जीवन विकास मंडळाचा अध्यक्ष. आज आम्ही ह्या ठिकाणी आमच्या ह्या बाल मेळाव्यासाठी हजर आहोत. गेली 3 वर्षे आम्ही हा बाल मेळावा मोठ्या उत्साहाने साजरा करत आहोत. तर इतरही ज्या निबंध स्पर्धा किंवा कला क्रीडा ह्या विभागातर्फे काही स्पर्धा आम्ही आयोजित करण्याचा आमचा विचार आहे. मुलांची सुट्टी अशीच घरी बसून न जाता अशा विविध कार्यक्रमाद्वारे आणि विविध उपक्रमाद्वारे साजरी व्हावी, हाच आमचा ह्या मागचा उद्देश आहे.
मी एल दाबरे, शिक्षण निधीचा सेक्रेटरी म्हणून मी काम पाहत आहे. जीवन विकास मंडळ संचालित स्वर्गवासी राजन दालमेत यांच्या नावाने शिक्षण निधी चालू केलेला आहे आणि दरवर्षी गरीब गरजवंत मुलांना मुलांची शाळेची फी आम्ही भरत असतो. 9 लाखाचा आम्ही धनाचे वाटप केलेलं आहे. त्याचप्रमाणे शिक्षण निधीतर्फे दरवर्षी बालमेळाचे आयोजन करत असतो.
मी स्वर्गवासी ब्राजवंत दालमेत शिक्षण विभाग याचा प्रमुख आहे. मला आज खरोखर सांगण्यात आनंद वाटत आहे की आज 400 मुलं आज उपस्थित होती आणि या बालमेळाव्यामध्ये त्यांनी जो आनंद लुटला आणि त्यांनी जो सांस्कृतिक कार्यक्रम साजरा केला, ह्या सगळं बघितल्यानंतर खरोखर खूप आनंद झालेला आहे. पण तो गोळा करून ठेवलेला आहे, त्याच्यावरती हा आम्ही सर्व खर्च करत असतो आणि त्यामुळे मी त्यांना विशेष करून धन्यवाद देत आहे. विशेष करून मंडळाच्या अध्यक्षाला, पतपेढीचे अध्यक्ष, आमचे विश्वस्त आणि सर्व कार्यकारी मंडळ याला मी धन्यवाद देत आहे की हा त्या फंडामुळे आम्ही हा सर्व कार्यक्रम चांगल्या रीतीने करू शकतो. धन्यवाद.